भाऊ या एरियातले तो पॅनल विजयी हे 100% असं ठरलेलं असतं. त्यामुळे हा पॅनल आपला विजयी झाला असा आहे. भाऊ, या दिघीच्या परिसरामध्ये मागच्या जे 25-30 वर्षामध्ये
In the rupees 9 workshop that you're providing, what all do you cover?
In 9 rupees, you learn how to automate your reports, how to automate your presentation, how you can create entire applications without having any coding knowledge. And not only that, you will be also learning how you can work with AI agents as well. And all of this in just 3 hours. Just imagine.
Wow, that is amazing. But there's so much to learn and you're charging only 9 rupees. People are going to think that's a scam. Is that true, or like, how do you go about that?
So you need to understand why do we charge 9 rupees, right? So we want to make it democratized. As many people as possible should be attending it. So I don't want price to be gatekeeping for them in order to like take their first step towards GenAI. So that's why we have kept at rupees 9.
Okay, that is great.
असं बिलकुल नाही. जे लोकांना अपेक्षित आहे तेच आम्ही करणार, तोच विकास आम्हाला अपेक्षित आहे. जे लोकांसाठी करायचे, जे जनतेसाठी करायचे तेच आम्ही करणार आहोत. आमच्याकडं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, भारतीय जनता पार्टीचं ब्रीद वाक्य आहे, पहिलं राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती. आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, या दिघीच्या परिसरामध्ये राहणारा संपूर्ण नागरिक हा भारतीय जनता पार्टीच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहील. येणाऱ्या काळामध्ये या 4 नंबर प्रभागामध्ये रेकॉर्ड ब्रेक जास्तीत जास्त मताने आपले हे 4 नगरसेवक पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये आपले लोकप्रतिनिधी म्हणून जातील, हा विश्वास मला आपल्याकडे बघून वाटतो आणि हाच विश्वास मी आदरणीय भाऊंना देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आपणास विनंती, आपण उपस्थित माजी सैनिकांना संबोधित करावं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. सामाजिक समतेचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करतो. आज 15 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये या प्रभागातील आपले चारही उमेदवार सौ श्रुतीताई डोळस, माजी सैनिक कृष्णाजी सुरकुले, सौ हिरानानी घुलेजी, श्री उदयभाऊ गायकवाडजी यांच्या कमळ चिन्हावर मतदान करून या सर्वांना विजयी करावं अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी आपल्याला करायला सांगितली आहे आणि ही विनंती घेऊन मी आपल्याकडे या ठिकाणी आलो आहे. या बैठकीला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार श्री महेशदादा लांडगेजी, माजी सैनिक विकास संघाचे अध्यक्ष श्री भास्कर आमरे साहेब, या ठिकाणी उपस्थित भिसे काकाजी, दत्तात्रय आबा गायकवाडजी, विकास डोळसजी, या ठिकाणी कुलदीप परांडेजी, संजय गायकवाडजी, निर्मला गायकवाड, चेतन घुले, या ठिकाणी उपस्थित अनेक मान्यवर आहेत. मी सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही. खरं तर 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये जी निवडणूक आहे ही निवडणूक श्रुतीताई डोळस, कृष्णाजी सुरकुले, हिरानानी घुले आणि उदय गायकवाडजी यांच्या नशिबाची नाही आहे. या निवडणुकीमध्ये खरं तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारच्या, केंद्र सरकारच्या 55 योजना ज्या महानगरपालिका पिंपरी चिंचवडच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता येतात, त्या योजना आपल्या प्रभागात आणण्याकरता 15 तारखेची निवडणूक आहे. 15 तारखेची निवडणूक ही माननीय पंतप्रधान, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार, आपलं सरकार, जिथे महेश लांडगेजी, मी या ठिकाणी आमदार आहेत, मी मंत्री आहे, या सरकारच्या 48च्या वर योजना ज्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून या प्रभागात येणार आहे, या प्रभागात आणण्याकरता ही निवडणूक आहे. आणि आपल्या पुणे पिंपरी चिंचवडच्या जिल्हास्तरीय योजनातनं जे महेश लांडगेजी काम करतात, जवळपास 22 योजना या ठिकाणी आपल्या प्रभागात आणण्याकरता आपले चारही उमेदवार निवडून येणार आहे. 15 तारखेची निवडणूक ही या 4 उमेदवाराच्या नशिबाची नाही आहे, तर 126 योजना पुढचे 5 वर्ष आपल्या प्रभागात आणणारी ही निवडणूक आहे. आणि मग जर निवडणूक विकासाकरता असेल, निवडणुकीचं जे विजय आहे तो विकासाकरता असेल, तर मग 126 योजना या भागात कोण आणू शकतं?
केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, डबल इंजिन सरकार हे भारतीय जनता पक्षाकडे आहे, आपल्याकडे आहे. आणि या सरकारच्या माध्यमातून योजना कोण आणू शकतं? तर महेश लांडगेच्या नेतृत्वामध्ये आपले हे 4 उमेदवारच या ठिकाणी आपल्या भागाचा संपूर्ण विकास करू शकतात. आणि म्हणून जर विकासाकरताच मतदान असेल, विकसित पिंपरी चिंचवडकरता मतदान असेल, तर मात्र मग आपले 4च उमेदवार आपल्या विकसित पिंपरी चिंचवडचा, आपल्या प्रभागाचा विकास करू शकतात. आणि म्हणून या ठिकाणी मी नागपूरवरून येताना 800 किलोमीटर दूर येताना हाच विश्वास घेऊन आलो की आमचे या ठिकाणी दिघी बोपखेलचे माजी सैनिक विकास मंच जो आहे, या विकास मंचाचे सर्व परिवार हे जाणीवपूर्वक विकासाच्या या संकल्पाला उभे राहतील, विकसित पिंपरी चिंचवडच्या संकल्पाला उभे राहतील, विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला उभे राहतील. माननीय पंतप्रधान मोदीजींनी विकसित भारत 2047चा संकल्प केला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी विकसित पिंपरी चिंचवड, विकसित महाराष्ट्र 2047चा संकल्प केला, त्याचं व्हिजन तयार केलं. आणि माननीय महेश लांडगेजी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी विकसित पिंपरी चिंचवडचा संकल्प केला आणि या संकल्पाला तुमची साथ हवी आहे म्हणून 800 किलोमीटर दुरून तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करायला आलो आहे. खरं तर या ठिकाणी तुम्ही माझी विनंती मान्य कराल अशी अपेक्षा माझी आहे. खरं तर या ठिकाणी या मातीचं रक्षण करण्याकरता आपल्या प्रत्येक जवानाने या ठिकाणी आपल्या शौर्याची गाथा लिहिलेली आहे. आणि खरं तर आपल्या सैनिकाच्या त्यागाचं जे या ठिकाणी समर्पण आहे त्याला नतमस्तक होत असताना आपल्या माजी सैनिकांनी खरं तर जेव्हा आम्ही शांत झोपले असतो, जेव्हा आपण रात्रभर आपल्या घरी शांत झोपले असतात, तेव्हा 40 डिग्री तापमानामध्ये आमचा सैनिक या देशाचं रक्षण करत असतो. खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांच्या 140 कोटी भारतीयाच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही आपले सैनिक पार करतात. यामुळं नितांत मोठा आदर आपल्या या खऱ्या अर्थाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याबद्दल मला आहे. या ठिकाणी खरं तर कुठलाही सैनिक कधीच माजी नसतो. त्यांच्या मनात तर सैनिकाच्या मनात आत्मसमर्पणाची, या देशाला जगातला सर्वोत्तम देश करण्याची भावना ही जीवनभर तेवत असतं. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने या देशाचा रक्षक म्हणून, शिस्तप्रिय नागरिक म्हणून खऱ्या अर्थाने माजी सैनिकाचा आदर नेहमीच भारतीय जनता पार्टीने केला आहे. खरं तर या राज्याचा महसूल मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे की या ठिकाणी जे आयुष्यभर देशाचे रक्षण करणारे आणि शिस्तप्रिय नागरिक म्हणून आपण आहात, तर माझी जबाबदारी जास्त आहे की आपल्या सैनिकांच्या जमिनीचे जे प्रश्न आहेत आणि घराचे प्रश्न आहेत, शासकीय दाखल्याकरता कार्यालयात वारंवार खेटा मारण्याकरता जावे लागते. आता मी दखल घेतलेली आहे.
माजी सैनिकाचा एकही प्रश्न महसूल खात्यामध्ये शिल्लक राहणार नाही याची मी दखल घेतलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी घरकुलाच्या बाबतीतचे मागच्या काळामध्ये जे काही माझ्याकडे प्रकरण होते ते अंतिम करण्याची योजना आपण तयार केली आहे. मी या ठिकाणी एक सिंगल विंडो खिडकी करणार आहे, ज्या ठिकाणी माजी सैनिकाचे सर्व प्रश्न एका सिंगल विंडोमध्ये या ठिकाणी माजी सैनिकाच्या नावाने ते सुटले गेले पाहिजे, याकरताही त्या ठिकाणी आपण केलं आहे. आणि मला तर अभिमान आहे की महेश लांडगेजींनी सांगितलं की प्रत्येक वेळी प्रत्येक पॅनलमध्ये आम्ही माजी सैनिकाचा एक प्रतिनिधी नगरसेवक म्हणून आणतो आणि नगरसेवक म्हणून आणल्यानंतर सैनिकाचे सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आम्ही त्या नगरसेवकावर देतो. खऱ्या अर्थाने एक चांगला उपक्रम या ठिकाणी तयार करण्याचा माननीय महेश लांडगेजी आपण प्रयत्न केला आहे. खरंच तर महेश लांडगे असे आमदार आहेत की मला आपल्या एखाद्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किती चांगला असावा, किती उत्कृष्ट असावा, किती निष्ठावान असावा. विधानसभेतले आमदार आमचे महेश लांडगे, खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे की मी 22 वर्षापासून विधिमंडळात आहे, पण महेश लांडगेसारखा एक कार्यकर्ता विधिमंडळात निवडून आल्यानंतर काय परिवर्तन होऊ शकतं. 22 वर्षाच्या विधिमंडळाच्या माझ्या इतिहास, माझ्या प्रवासामध्ये मला जे काही उत्कृष्ट आमदार या विधिमंडळात काम करतात, मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या राज्यामध्ये जेव्हा मी पक्षाचा अध्यक्ष होतो, पक्षाचा अध्यक्ष असताना मला सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये, मंत्रालयामध्ये आपल्या भागातल्या जनतेकरता, मतदाराकरता, आपल्या भागातील जनतेच्या विकासाकरता सर्वात उत्कृष्ट काम करणारे आमदाराची या ठिकाणी एक त्या ठिकाणी सर्वेक्षण केलं पाहिजे. एका चांगल्या टीमच्या माध्यमातून याबद्दलचे पॅरामीटर टाकून कोण सर्वात उत्कृष्ट काम करणारे आमदार आहे याबद्दलचं एक त्या ठिकाणी आपण आलेख तयार करा, याबद्दलची एक सर्वेक्षण करा. मला अभिमान या गोष्टीचा आहे की महेश लांडगे दादा असे कार्यसम्राट आमदार आहे की महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या संपूर्ण सर्वेक्षणामध्ये पहिल्या 10 आमदारामध्ये आमचे महेश दादा लांडगे हे उत्कृष्ट काम करणारे कार्यसम्राट आमदार म्हणून आपल्या या ठिकाणी काम करतात आहे. आणि त्यांनी वचन दिलेलं आहे विकसित पिंपरी चिंचवडचं, त्यांनी वचन दिलं आहे माजी सैनिकाचे सर्व प्रश्न आपल्या सरकारकडून सोडवण्याचं. महेश दादा लांडगेंनी मला सांगितलं आहे की आपल्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी पूर्ण त्या ठिकाणी सोडवण्याकरता काम करण्याचं. या ठिकाणी सैनिक, माजी सैनिकाच्या कुटुंबाच्या ज्या सरकारी कब्जा ही जी अट शिथिल करायची आहे ती माझ्या अधिकारात आहे. आणि आता तुम्ही मला या ठिकाणी बोलवलंच आहे तर माझं कर्तव्य आहे की आपल्या ज्या जमिनीबद्दलमध्ये ज्या सरकारी या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे 32 प.